मित्रांनो, संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत आणि जेव्हा सगळे माणसं रानातून काम करून घरी येतात, मात्र आपण सहा वाजता इथे रानात चाललेलो आहोत. तर रानात कशासाठी हे बघा, आल्या आल्या इथे सुरुवातीलाच दिसलेलं आहे आपण कशासाठी आलो इथे. तर बघा, आपण आलोय यासाठी. काय आहेत हे बघा, अळंबी दिसत आहेत का? हे बघा इकडे, हे बघा इकडे, हे बघा इकडे, हे बघा, हे बघा, आता नुकतंच येत आहेत. तर मित्रांनो, मला माहिती होतं की आज संध्याकाळी नक्की काहीतरी आपल्याला भेटेल रानामध्ये गेलो तर. आणि आपण आलो तर बघा अळंबी आहेत ना, आता उगवत आहेत. हा बघा, हे बघा, इथे पण बघा, ही आताशी नुकतीच आहे ना, हे बघा जमिनीतून आत्ता बाहेर आले. हे बघा, बघा लांबून ना आपल्याला दिसणार नाहीत, मुश्किल आहे. बघितल्यात एकदम कळ्या कळ्या आहेत आणि आता ना खूप शोधावं लागणार आहे, दिसत नाहीत आता. आणि आता आपण बघूया आणखी आपल्या रानामध्ये वरती वरती जाऊया, जिकडे अळंबी उगवतात त्या बाजूला जाऊया. हा भाग आहे ना मित्रांनो, पूर्ण आहे ना, पूर्ण अळब्यांचाच भाग आहे. इकडे या बाजूला पूर्ण अळबी उगवतात, परंतु आज आताशी ना उगवत आहेत, नुक नुकतीच उगवत आहेत संध्याकाळी, म्हणजे उद्याला सकाळी ना आपल्याला खूप सारे भेटणार आहेत, खूप सारे भेटणार आहेत, म्हणजे भेटतील, बघूया. एकदम शुअरिटी पण सांगू शकत नाही. ॲक्च्युली कळ्या भरपूर साऱ्या भेटल्या असत्या ना सगळीकडे, तर आपण म्हटलं असतं की खूप सारे, परंतु कळ्या पण कुठे कुठे भेटत आहेत. या बाजूला पण भेटायला पाहिजे होत्या, पण या बाजूला नाही आहेत. तर बघा, हा सगळा परिसर आहे ना, इकडे सुद्धा हलबी होतात. तर मित्रांनो, आणखी थोडे ह्या बाजूला आहे ना, इकडे आहेत आणखी थोडे थोडे आहेत बघा, एक एक कुठेतरी दिसत आहेत. ही बघा, ही बघा, इथे दिसतंय, ही बघा, ही बघा, एवढी आली इकडे आणखी. हे बघा, हे इकडे, हे बघा इकडे, हे बघा इथे दोन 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 दोन.
तर मित्रांनो आता ही अळबी आहेत ना उगवत आहेत संध्याकाळी आज, तर उद्यापासून, उद्याला सकाळीसुद्धा मिळतील पण कमी मिळतील, परंतु परवापासून, परवाला पुढील दोन ते तीन दिवस आहे ना खूप सारे मिळतील. तर बघूया आपल्याला दोन पुढीलचे दोन तीन दिवस आहे ना रोज यावं लागेल. आणि ती उगवली ना पूर्ण अशी भरून आली वरती जमिनीच्या की मग ते दिसतात. आता गवत पण झालेलं आहे आणि गवतातून मग दिसत नाहीत. गवताच्या आतमध्ये आता कळ्या एकदम छोट्या छोट्या असतात, त्या गवताच्या बाहेर आल्यानंतरच दिसतात. आणि गवत पण आता वाढलेलं आहे बऱ्यापैकी. ते जेव्हा पूर्ण वरती येतील तेव्हा ते आपल्याला दिसतील. तर अजून आपण ना इकडे वरच्या भागाला जिकडे अळबी फुटतात त्या भागाला जाऊन जरा बघूया. ॲक्च्युली आता सहा वाजून गेलेले आहेत, साडेसहा व्हायला आलेले आहेत आणि आता लगेच अंधारसुद्धा पडेल, तर आपल्याला लवकरच गेलं पाहिजे. हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा. हू, हू. आता तिकडे जेवढं वरती जाईल ना तेवढं मला पुन्हा इकडे खालीच यायचं आहे. आ, तिकडे काय भेटली नाही तर असंच खाली आत यावं लागणार आहे. ॲक्च्युली मुश्किल आहे, वाटत नाही भेटतील काय, पण जरा जवळच आहे तर जाऊनच येऊया आल्यासारखं. तर मित्रांनो त्या दिवशीसुद्धा आपण इकडे आलो होतो याच भागामध्ये, तिकडे वरती वरती गेलेलो. तर आपण इथे बघूया जरा ह्या कंपाऊंडच्या आजूबाजूला काय भेटतात का. तर मित्रांनो मला वाटतं आलो ना ते आपल्याला जरा बरंच झालं असं वाटतंय, कारण या कंपाऊंडमध्ये ना तिकडे तिकडे वाटतं अळबी आहे, त्या बाजूला ना अळबी उगवलेली आहेत, तर आपण जाऊन बघूयात. तर मित्रांनो अळबी आहेत ना ती जास्त करून तांबड मातीलाच येतात. तर हे बघा इथे आहे ना, हे बघा हे आता ना, हे बघा कळी, आता ही कळी आहेत, या कळ्या आहेत बघा, या कळ्या आहेत ही, परंतु आता त्यानंतरला हे जरा फुललेलं आहे बघा, एकदम फ्रेश. जवळजवळ आहेत ना भरपूर सारे आहेत इथे. इकडे एखादी आपली झोपडी असते ना बनवलेली, तर आपण इथे राहिलो असतो आणि इथून इथेच शिजवून मस्तपैकी खाल्ली असती रानामध्येच, आणि इथेच राहिलो असतो वस्ती करून. हा तर बघूया, प्लॅनिंग करूया कधीतरी. चला आता मित्रांनो ना आता आपल्याला निघालं पाहिजे, कारण आता उगाच टाइमपास करून फायदा नाही. अळबी काय एवढी पाहिजे तशी नाही आहेत, पण ठीक आहे, आल्यासारखं भेटलेले आहेत आपल्याला. तर आपल्याला अंदाज होता की नक्की काहीतरी भेटेलच, तर आपण आलो. परंतु आज काय झालं आहे की आता कुठे ती उगवत आहेत आणि उद्याला परवा पुढच्या दोन तीन दिवस आपल्याला सतत अळबी भेटणार आहेत. तर सतत आपण येणार आहोत, तर मी तुम्हाला व्हिडिओद्वारे नक्की दाखवणार आहे. तर बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये किती भेटत आहेत आपल्याला ती. तर हे बघा, इकडून ना गुरं गेलेली आहेत, गुरांचे पाय जाण्याचे दिसत आहेत. तर मला काय गुरं दांडाला वगैरे भेटलेली नाही, कारण का गुरं खूप लवकर गेले असतील, कारण चार वाजेपर्यंत गुरं आहेत ती जातात. आणि मी आलेलो आहे रानामध्ये सहा नंतर, सहा वाजून गेले होते, त्यामुळे आपल्याला गुरंसुद्धा दांडाला भेटलेली नाहीत, ती खूप अगोदरच गेली. हे बघा पाय लागलेले. तर अळबे आहेत ना ती खूप असे म्हणजे सगळीकडेच उगवलेल्या नाही आहेत कळ्या वगैरे, तर अशा मोजक्याच काही ठिकाणी आहेत ना कळ्या वगैरे भेटलेल्या आहेत. तर त्यामुळे उद्याला मुश्किल आहे सगळीकडे भेटणं, बघूया, तरी पण आपण येणारच आहोत. तर मित्रांनो अळब्यांचे प्रकार आहे ना, वेगवेगळे प्रकार आहेत. तेळी अळबे आहेत, आणखी काय काय त्या आईने सांगितलेलं मला गेल्या वर्षी, विसरलो, व्हिडिओमध्ये आहेत. तर वेगवेगळ्या प्रकारचे अळबी आहेत. एक वर्ष माहिती आहे का, मी आहे ना म्हणजे तेव्हा मी जास्त म्हणजे मुंबईला असायचो आणि इकडे आलेलो आणि मला अळबी भेटली, तर मी काय म्हटलं ही खायची आहेत की काय, मला तेव्हा माहितीच नव्हतं. आणि मग मी काय ती आणली नाही. आणि जेव्हा घरी येऊन सांगितलं की बाबा मला अशी अशी अळबी दिसली होती, तर म्हटलं घेऊन यायचं. तर मात्र मला काय तेव्हा माहिती नसल्यामुळे मी ती काही आणली नव्हती. परंतु आता मी इकडे गावाकडे राहतो ना, तर आता मला सगळं माहिती झालं आहे. तर अळबी कुठे सापडतात आणि कोणती अळबी खायची तर ते सुद्धा माहिती झालं आहे. त्यामुळे आता मात्र मी बरोबर लक्षात ठेवलं आहे. आता बरीच रान फिरतो ना, त्यामुळे अळबी पण कुठे कुठे फिरतात फुटतात ते सुद्धा माहिती झालं आहे. पण अळबी नुसती सपाटालाच फुटतात तशी नाही, तर जंगलामध्ये पण फुटतात. तर वारुळावरती अळबी येतात ना, ती खूप सारी अशी म्हणजे त्याला चुडी अळबी म्हणतात, चुडी अशी नागाचा फन कसा असतो त्यासारखी ते चुडी अळबी असतात. नाग कसा एकामध्ये एक गुंतलेला राहतो, उभा राहतो, त्या प्रकारे ती अळंबी आहे ती सुद्धा अशी गुंतलेली, अशी वाकडी वाकडी एकमेकामध्ये गुंतलेली असतात. तर ती काही मला अजून कधी सापडलेली नाही आहेत. तर मित्रांनो ही दगड आहे ना, ह्या दगडीच्या खूप साऱ्या आठवणी आहेत प्रत्येक गावातील लोकांच्या. काय माहिती आहे का, वरून एखादं सामान आणलं ना की या दगडावरती टेकायचं इथे, इथे टेकल्यानंतरला आपल्याला कोणी उचलायला वगैरे माणूस नसेल तर या दगडावरती ठेवल्यामुळे अलगद एक स्वतःसुद्धा घेऊ शकत होतो. तर आमचीसुद्धा शेती होती आणि तेव्हा आई अशा प्रकारे इथे या दगडावरती काही आणून वरून शेतातून आणून ठेवायची आणि मग इथून आम्ही खाली घरी घेऊन जायचो. तर किंवा आईसोबत वरूनसुद्धा आम्ही आणलं तर इथं ठेवायचं, एक दोन फेऱ्या मारायच्या, नंतरला इथून मग खाली घरी घेऊन जायचं. तर <laughs> गावातील जे जे पाहत असतील ना तर त्यांच्यासुद्धा आठवणी असतील तर त्या दगडाच्या, कारण त्या दगडाने खूप जणांना आधार दिलेला आहे. तर मित्रांनो आत्ता आपण आलो आहे गावात जरासा बऱ्यापैकी गावाच्या जवळ. तर मित्रांनो आपल्याला गेलो त्याप्रमाणे थोड्याफार तरी अळंबी भेटलेली आहे, जास्त नाही भेटली तरी काय हरकत नाही. मात्र आपल्याला माहिती झालं आहे की आता अळंबी आहेत ती फुटायला लागणार आहेत, तर त्यामुळे आता आपल्याला रोज रोज जावं लागणार आहे सकाळचं उठून लवकर. तर आता उद्याला सकाळीसुद्धा जाणार आहोत मित्रांनो. तर सकाळी आपल्याला किती भेटत आहेत तर हे पाहण्यासाठी मित्रांनो अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आपण असेच गावाकडचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहोत आणि नवनवीन गावंसुद्धा पाहायला मिळणार आहेत पुढील व्हिडिओमध्ये, कदाचित त्यामध्ये तुमचं गावसुद्धा असेल. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटू. तर मित्रांनो स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते मित्रांनो हॅ हॅपी राहा, है ना. चला तर बाय.